आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता का कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आज त्यापैकी एकही माणूस, एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना प्लस शब्दानं बोलत नाही, लाज नाही वाटत.
घटना जी आहे ती मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. हा कुणी जरी व्यक्ती असला तरी त्या व्यक्तीला नियमाप्रमाणे जी त्याच्यावर कारवाई आहे ती कारवाई झाली पाहिजे असं मी SP साहेबांना पण बोललेलो आहे. आणि मी जी घटना घडली त्याच्या दुसऱ्याच दिवशी मीडियासमोर येऊन बोललो आणि काही जण लोक म्हणतात की याच्यावर एकही राजकीय पुढारी बोलला नाही. आता त्यांचं दुर्भाग्य आमचं की त्यांना ते बघायलाच वेळ नाही, कारण मी दुसऱ्याच दिवशी बोललो आहे. त्याच्यामुळं मी बोलताना असं काही कुठल्या एका ह्याच्यावर जात नाही. त्यांच्या मनात जी काही गोष्टी असतात त्याच्या मनाप्रमाणे आम्ही वागत नाहीत. आम्हाला जी खासदार म्हणून जी काम करायला पाहिजे त्या पद्धतीनं काम करायचं मी काम करतो. जिथं अन्याय आहे तिथं Bajrang Sonawane आहे.
मुंडे बहीण भावांची प्रतिक्रिया तुम्ही ऐकली असेल. काल स्वतः Dhananjay Munde यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली होती. यामधून SIT चौकशीची मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांना ते भेटणार आहेत आणि आमदार संदीप क्षीरसागर जे तुमच्या पक्षाचे आमदार आहेत त्यांच्यावरती देखील त्यांनी गंभीर आरोप केले.
नाही, बिनबोडाचे आरोप करणं हे सर्वांना सोपं आहे. आरोप करताना कुठंतरी त्याला पुरावा लागेल आणि जर कोणी त्याच्यात समजा दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही कुठं ना काय म्हणतो. SIT लावू द्या, नाही त्यांनी काय तपासायची ती तपासणी करावी, केलीच पाहिजे, त्याच्यावर ना नाही. त्या ज्या मुलीवर अत्याचार झाला आहे, अन्याय झाला आहे, त्या आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेत एक Bajrang Sonawane खासदार म्हणून आहे. त्याच्यामुळं बाकी दुसऱ्या काही उचापात्या न करता बजरंग सोनवणेचं एकच मत आहे की त्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी जी दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
150 दिवस आम्ही गप्प होतो असं देखील Dhananjay Munde यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तुम्ही दोघा बहीण भावाची प्रतिक्रिया देखील ऐकली असेल, कारण की या प्रकरणानंतर दोघे ऍक्टिव्ह झाले.
नाही, बहिणीची प्रतिक्रिया नाही मला दिसली, पण भावाची नक्कीच बघितली. पण त्याचे 150 दिवस का गप्प बसला होता? तुम्हाला सांगितलं की शारीरिक आम्हाला व्यथा आहेत, मग आता नेमकं कशामुळे गप्प बसले होते माहीत नाही, म्हणजे ते त्यांची त्यांनाच माहिती. आणि त्यांनी काहीतरी सांगितलं की ह्यात कुणाला न्याय मिळवण्यासाठी का कुणाचा राजीनामा घेण्यासाठी. मग आम्ही राजीनामा घ्या एवढे जर मोठे असलो तर चांगले आहे, आणखी मुख्यमंत्र्याचा मागतो आम्ही, ते राजीनामा देणार का? तुम्ही चुका कराल, तुम्ही काहीतरी लोकांवर अन्याय कराल आणि तिथं म्हणणार की आमचा राजीनामा, मग ठीक आहे, बरं झालं आमच्यामुळं तुमचा राजीनामा झाला असेल तर तुमच्या असला तर धन्यवाद.
या सगळ्या.